नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज असं काही स्पेशल नाही, आज संकष्टी आहे, चतुर्थी. तर बघूया काय होतं. झोपलेलो, झोपूनशी उठल्या होता. तर सगळं बिचारे आमचे गौर बघा घरी बसले. आम्ही दोघी इकडे बसलेले आहेत. बाय. इकडे माझेच ब्लॉग बघत लागत, म्हणजे फॅन्स लोक आहे. ती संकष्टी पण मांडून झाली इथे. लालू आलेले आहे इकडे,
आवतात
झोपलेले वाटते.
जा ना.
सांगतात ते तू मॅनेज करतो. मॅनेजर कॅमेरा बंद करे.
मोदक मोदक बनवलं का? मोदक मोदक
हा, सध्या तब्येत डाऊन आहे सध्या.
कोण बोलत याला बघून तब्येत डाऊन आहे.
हो बाबा, बघताल गोले दाखवतो तुला काल.
नाही तिथे आता मी पण पूजा करून घेतलेली आहे. मोदक बिदक दाखवले देवाला. आमची वैदू बघा कशी इकडे बसलेली आहे. आता ढोलकीवाला आले गाईस आरतीला इकडे. आता काय ते काय आहे?
साबण साबण
कोणी दिले?
मला मामाने कामा का नाही तो.
कोण? हा का? अशा प्रकारे आमची आरती झालेली आहे. आरती शूट करायला भेटला नाही मला, मी कोणी शूट करायला आता एकटाच होतो आम्ही आणि यावी होती सगळी.
A few moments later.
तर आता मी रेडी होऊन निघालो आहे मम्मीच्या मामाच्या घरी जायला, म्हणजे आमच्या बाबाच्या घरी. पंधरा दिवसाचा गणपती आहे, तिथे पाया पडायला चाललो. तर डायरेक्ट भेटू आपण तिथे. चला, आता आम्ही तिघा निघाले आहोत पाया पडायला जावाला. चला. ए ए इकडे
इकडे ये, बाई इकडे ये.
कसं अँटिक ना.
इकडे ये. सारखा ये, सारखा ये.
गाड्याल कोणी आणले?
मला माहित नाही.
हा माहित नाही तुला?
माहित नाही.
मग जेवला का तू? हा जेवला?
नाही.
मग कवा जेवशील?
जेवलं का?
हे बघा पिझ्झा बनवलाय खरपलेला. शिजले काय?
हे थांब, नको चिन्मय.
तुला कोण बघते?
कापून तर दे ना.
कच्चा खाली पिघाला नाही.
असून दे के.
आमचा गणपती बघा आयो.
आंब्याला आंब्याला ये, आंब्याला ये.
पिझ्झा बघा कच्चा, अर्धा शिजलेला. शेफ किधर गया?
लागतील औषा.
राखी कधी?
हो घरानं.
आमच्या शेफने इथे चटणी बनवत लावले. काय स्पेशल काय रातचे?
ए दिवस कशी करते.
इडली.
अरे दोनशे रुपये अकाउंटला मोजून पैसे मी बचा करतो.
चटणी आवरी जार केली म्हशासारखी, सगळं शेंगदाणे तसंच आहे आतमध्ये.
हो असं थोडी
थोलाच नाही बाबा बनवायला.
एकदाच असते, एकदाच. अरे बाबा
गाईज ही बोलते हिला कापला तर तुमच्या गावात पुरेल का?
का तुझं घेतले ब्लॉग मध्ये. Hi guys,
How are you?
I am fine. तुमच्या वहिनीच्या पेक्षा जास्त आहे.
केवला
अरे घे घे घे, हा अरे आपण घे. पण
डायरेक्ट उरली पाहिजे डोळ्यात.
ती आता तोच पण
चटणी खाऊ नका कोणी.
चटणी एक नंबर लागला का?
नाही नाही.
चटणी
कशी चटणी झाली बाई.
ए, इडल्यांचा ही अन्न आहे, चटणी बनवणार आहे.
आवरा पैसा घेशील का ठेवशील का? आमच्या राखीव देश, राखीव पैसा अर्धा. हा.
कळले?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाईज ही बोलते
आवरा तर मी उरवीन, तू बघितलंच रे.
जो माझ्या लग्नाला येईल त्याला एक एक बंडल देईल.
आमच्या घरा येईल ना वस्तीला, त्यांनाच पैशांचं बंडल.
आम्ही बघू ना.
ए मग आता रिक्षा करू का? हा, आता का झाला? आम्ही बघू ना.
ही बोलते जो आमच्या घरा वस्तीला लग्नाला त्याला बंडल एक एक पैसे उडवायला.
चिन्मय
हा. म्हणा दे.
बाबा ऐक कर ना.
काय कर.
अरे
गाईज बॉस बघा.
अरे मध्ये भेटते. वा वा वा.
चांगला डाव लागलेला आहे. कितीचा डाव आहे?
वीस वीस रुपये.
सांग मग जरा.
वीस रुपये.
वीस रुपये मांडी ना?
हा.
चालीस चाली.
काही पण टाकीला काय?
चटणी चटणी
एक गुल्ल्याची अजय बाबा तुझे तुझे
हो तुझे तू नाच करायला येते.
विसरले जिया.
काही
गाईज ही आरती फेमस आहे बाराची. इकडे इकडे डाव आलेला आहे.
मला मोबाईल
पूर्वा.
यांच्या घरात टीव्ही जवळ ब्लॅक कलरचा.
कुत्रा.
कोण
लाल बादशाह.
ए पत्ता करा, पत्ता करा, पत्ता करा.
पाठीमागं असं बावलं आहे कवरला.
बाबा
वीस रुपये
चला ए, चला चला.
ए पत्ता करा, पत्ता करा.
डॉन
शंभर वीस.
ते माझी ए रेश्मा ये लवकर.
पूर्वा
मग ते का सुट्ट वीस.
पूर्वा कितीचा डाव घेतला?
पण शंभर शंभर.
गाईस बारा वाजले, लगेच आम्ही ते इटल्या खायला घेतल्यात. चांगल्या बनवल्यात, चटणी मिनी बनवले.
ए मिनी बनवले.
Credit goes to me.
Mini बनवले, मिनी बनवले.
फक्त वाटून दिले तुने,
हा मग डोसा मी ए कोट्याच्या पोटले वरती सामान आहे ना.
तडका मी दिले.
जा.
गाईस पेस्ट्री खाल्या, पिझ्झा खाला, इटल्या खाल्या, डोसा खाला, तर हिला सँडविच खायचं तासा तासाला खाते.
ए नाही, मक्का नाही खाला.
पोट का पाटा आहे आत्ता मक्का खाल्लं दोन.
पाटा. ए एकच एकच.
गाईज मॅडम आता रेडी झाली बाहेर जायला.
काय दिल्लीला मला. आता मी चालली घरी, एअरपोर्टला चालली मी आता.
एक मॅडम रेडी होते त्यांच्या एअरपोर्टला गोंदवली
दिवा पाटील.
राखी सावंत एअरपोर्ट.
चल काय नाही.
गाईज आमची पूर्वा तीनशे रुपये हरली आहे. आता मक्यावर ताव मारलाय.
ती लक्ष
हिला काही मला आज वाटत, हिला काही वाटतच नाही. मक्का खाला, इटल्या खाला, डोसा खाला, पिझ्झा खाला, मक्का काही बी खाली बाईने.
अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है.
आमचा बाप्पा आता इकडे हरलेला आहे. तो बोलतो मी चाललो.
जे जे चल.
कवरा हरला
एक रुपया बी नाही, बंद कर मोबाईल.
मग कला पसवतोय असा जिंकून पला ते का. ही ही हारली आहे.
रुक दो मिनट यार.
गाईस बॉसने सँडविच बनवलंय मध्यरात्री किती वाजता? दोन वाजता.
पावणे दोन वाजता.
अवरी लास्ट ती शायनिंग वरती गाईस.
तसं नाही.
हा
कलिंगच आहे ना, हा, त्याला घरान केचप बनवलेला,
गाईस बरा लागते.
केचप केलता.
गाईज आमचा गणपती आलेला आहे.
हम्म, तू व्हिडिओ काढ.
तीन वाजता सँडविच बनवते बॉस.
गरम दोन पॅकेट होतं ना ग?
गाईज आता वापस भूक लागले सगळ्यांना.
दोन मेवणी
यांची पोट आहेत का पाटा काय समज नाही.
माझे आता फाटले, मी आतमध्ये जाणार नाही आता, मी गपचूप बसतो.
नुसते खाता आणि मक्क खाल्लं, खीर पिली, मोदक बी खाल्लं.
याला घेऊन जा.
आवरा.
गाईस आता आम्ही इकडे घेतलेत बनवायला.
ए ब्रेड कोणला ठेवलाय?
हिला ओळखतं गे म्हशीला. गोट्यांची बस, गोट्यांची बस.
इथे ठेवलेत आम्ही ब्रेड. शेफ the Riya काय रसिका घरात फ्रॉम अंजूर दिवा
हम्म हम्म
चू बघ गेला.
चिवा का बघणार आहे, चिवा दिवस.
इथे बाबा इकडे बघायला. या या सगळ्या पुसा, हे ते कपडे ठेवून पुशीन मी सगळ्या पुसा. अशी लोला सगळी आया.
रस आण्या.
गाईज, गणपतीने कांदा.
हे टाकलं ग.
इडली संपली.
गाईज, आमचा सँडविच झालेला आहे रेडी, असा सस्ता सँडविच. गाईज, त्यांना लाज नाही. पाहुणा मी आलो यांच्या इथं, मला कॉफी ठेवा सगळे.
बघू, दाखव ना दीदीची आयडी, दाखव ना. दाखव किती वाजता? आयडी.
ती पण चार वाजता, साडेचार.
साडेचार वाजता.
लाज लज्जा वाटते काय ना?
नाही, आम्हाला काहीच नाही.
कशी झाली आहे कॉफी?
कॉफी एक नंबर. हाय हाय. तांबडी तांबडी चमकते उन्हात.
गाई, त्याची मारामारी बघा, मारामारी.
ना- नाट करायचा पण केला
आवरा मोठा माणूस आयुष बाई चांग.
नाट करायचा पण केलं नाही. कृष्णा सांग,
हिच्या अंगा पडला ठीक, हिच्या अंगावर पडला, इथं सुरुवात केले.
कृष्णा समजून ठेव केलं.
गाईस, तर सहा वाजले बरोबर आणि शिकार भेटले रे आम्हाला. हे माणसाने शिकार घालवला आता. शिकार शिवांची जोर घेतले शिकारने. लातावरते लातावरते हा
मी कम्प्लीट रंगली नाही याला करायचं नाही त्यांनी बरोबर.
त्यांनी यांनी जोर आणला.
The next morning.
अख्खी दुपार झोपलेलो मी. सहा वाजले, आता आम्ही चाललो विसर्जनला. गणपतीच्या बरोबर आला पण विसर्जन करायचं आहे. गाईज, ही पोरी अख्खी दुपारपासून झोपलेली, आत्ता उठले ती.
जा जा पटकन तोंड धुवून ये.
गणपतीच्या बरोबर हे गणपतीला बी विसर्जन करायचं आहे. ए मला दे दे.
चला ये, चला चल बेटा.
Few moments later.
दात बघ दात. हाय हाय.
त्यांची तिकडे गाडी आहे, त्यांची आणि आमची गाडी सोडणार तर असं नाही.
बघा गाईज, दोघा कसा मॅचिंग मॅचिंग घातले. तोंड बघा गाईज, कोणला घास पण जाणार नाही.
गाईज आमची राखीला बघा, तोंड बघा हिचा, घास पण जाणार नाही. यो हिमेश, हिमेश
आवरा खाते ना हिमेश अंकल.
ती बघ गौरी हसते. राखी हाय
हाय
हाय. काय आता चाललो आम्ही विसर्जन करायला. जरा आम्हाला दोन शब्द सांगा कशाबद्दल तरी.
तो बोलू कशाबद्दल? आजचा अतिशय सुंदर दिवस, म्हणजे वाईट पण वाटतो आणि काय करणार, गणपती विसर्जन आहे ना.
हा हा,
बघायला गेला तर अडीच महिने उपवास असा पाळलेला आहे आमच्या घराण्याने. आहे.
त्यांनी अडीच महिने पाळलेलं आहे भाजी खाल्ले, तर उद्या चांगलाच ताव मारतील.
ताव ताव म्हणजे आता मटन मच्छी चाल, मच्छी खायली मटन.
दिखाना ही होगा, अगले बरस आना ही होगा. हे तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाह.
बाईच्या जवळ टॅलेंट आहे बऱ्यापैकी. राखी मॅडम एकटा एकटा वडापाव खाते, हिचंही पण नाही.
अर्धाच भेटलेला मला वडापाव.
मारत मारू.
तसून तू गणपती वडापाव घेऊन आलेला आहे.
अर्धा अर्धा वडापाव खाता है.
तुम्ही अख्खा खाल्ले का बस.
ए मी ना अर्धाच खाल्ले.
राखी बाय बाय.
बाय.
गाई मी चाललो आता घरा, आता भेटतो आपण डायरेक्ट घरा.
आबा.
गाई आता मी घरी आलेलो आहे. कशी बसलेत बघा मी.
आम्ही बघ गमती मोरया.
काय आहे?
गमती मोरया.
बघू कोणी बनवले.
ते दिशा नाडणी.
बघू.
हे बघा, आमच्या गमती मोरया कसा भारी आहे.
परत बोल.
आ.
गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड होत आहे. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करा. Bye bye.